शुभ सकाळ. मम्मी चपात्या करते आहे ना मम्मी?
चपात्या चालल्यात. आता शाळेत नाही का जायचं, म्हणून म्हणलं चला आधी ह्यांचं शाळेचं उरकाव, मग बाकीची काम ना, बरोबर का?
हां. आजी
आजी राशीनला
कुणासोबत?
संजय मावशी दोघी जणी गेले की सकाळीच पोचले असते आता.
हो का? तरी म्हणलं सजा आजी आजी कधी नाही.
गेल्या लग्न आहे रविवारी नाना मामाच्या भैयाचं, त्यांच्या भावाच्या पोराचं. मग आता आज गाणं बांगड्यात, मग ते आज सकाळ सकाळच गेले. माझं चाललंय आपलं गुरं बांधली, कोंबड्या ह्यांचं बाहेरचं सगळं आवारलं. आणि काकीनी काकीन त्या पण आहेत मुक्कामाला. म्हणलं आधी स्वयंपाक करा, म्हणजे ती पण जेवून जाते. रात्री बरंच काय काय केलं. रातचं पण बरं शिल्लक आहे, भात आहे, धपाटे आहे ती, वड्या आहे त्या.
हां
आता पोरांना शाळेत जायचंय म्हणून उरका म्हणलं पटापटा. आणि रात्री व्हिडिओ काढलाय बरं का, गाडी सगळा पुंजलेला, पण लय उशीर झालता म्हणून ती टाकला नाही. पण टाकन आता दुपारनं निवांत सगळं काढलाय, पण ती पार दहा वाजता गाडी पुरली रातच्या. मग काय इतक्या उशिरा म्हणलं कवा व्हिडिओ सोडायचा आणि कवा. रात्री लयच उशिरा आल्या, वाट बघून बघून पार नको झालं नुसतं. व्हिडिओ टाकला मी परत तसाच. म्हणलं असू दे आता. बघा बाहेर कोणाचं काय काय चाललंय बघ, गाडी दाखव उजेडात त्यांना.
हां हां.
आत्या बाहेर काय केली?
इकडं आत्याची गाडी उघडी का काय माहिती? उघडी का? उघडी नाही.
तुम्ही पण उरका जेवायला, डबे भरा.
हां, मी आत्याला त्यांना बोलून हा बोलून पण आली आणि व्हिडिओ पण करून.
काय म्हणते ज्ञानो?
काय नाही, जेवाय बोलावलंय हो.
मम्मीने वय काय केलंय मम्माने?
हां, काय माहिती, भाजी नाही बघितली.
वांग केलंय. मग ताईच्यात नाही की चहा पिऊन लगेच पळत.
हां हां हां.
हा आली ताईच्या घरी.
काय म्हणता?
काय नाही, हे बघतोय काय केलं.
ओ दिस पप्पा, चला आम्ही चहा पिऊन आलो ताईच्या.
हां हां. गण्या चिवे
बदला कर ना.
आमच्याकडे विहिरीतल्या संपल्या आहेत.
मौसी क्या कर रहे हो?
काय झालं बाय?
दिदू वहिनी नवीन काम
हा मग
काय कर, कशाला खाता?
मी फूड प्रोसेसिंगला नाही का, म्हणून ह्यांनी मला कांदा चिराय बसवलं.
मटकी.
मटकीची भाजी करायची. अनुला आणि त्यांना झालाय शाळेत जायला उशीर. किती वाजता शाळा आहे तुमची?
अकरा.
आज झालाय उशीर जरा.
नाही
ती सगळी धिंगाणा घेऊन घालत बसली.
उशीर नाही हो, आता साडेसात वाजल्यात, ती साडे आठ वाजल्यात.
काय फक्त मग आपण पोहाय
हां
आठ वाजलेत का?
हां
आपण पोहाय कधी गेलतो मग?
साडेसहा वाजता.
काय मी समजते आठ साडेआठ झाले तेव्हा, म्हणून म्हटलं आता साडेनऊ पावणे दहा तसंच झाले असते.
नाही, अकराला शाळा भरती, म्हणजे अकराला दहा मिनटं टाइम कमी त्यावेळेस उशीर.
होय, मला वाटलं आता साडेनऊ पावणे दहा वाजले.
हम्म. इकडं मावशीचं काय चाललंय काय माहित नाही.
भाजी बनवायची.
हां भाजी बनवती. इकडं गौरा मावशी चपात्या भाजते.
गौरा मावशी, गौरी मावशी का गौरा मावशी?
हां अगं शॉर्टकट.
कट.
हां ते आधी गौरा मावशी जाणायची ना, त्यामुळे है ना मावशी.
हा, पास्ता करायचा.
हे करू की करू की ते दोन्ही दोन आहेत पास्ता.
त्यांना जायचंय.
परत बनवू आपण.
ठीक आहे.
आमच्या मैत्रिणी यायच्यात, आणून म्हणलं मैत्रिणी यायच्यात माझ्या, मग तुम्ही सांगितलं तसं बनवणार आहे आम्ही.
आओ दोन आहेत ना, त्यामुळे विचारलं. चला तर त्यांना परत जेवायला बोलवलं. आता मम्मीचं काय चाललंय बघू. मम्मीचं काय चाललंय माहित नाही, पण बघू. अण्णा तर जेवायला बसला. तर टाटा बाय बाय.
बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गाडी पुंजल्याला पण व्हिडिओ येईन, पण थोडा उशिरा येईन आता. कसं आहे आता ही टाकती सकाळचा, रात्री व्हायचं अंधारात मी ठीक केलं नाही, पण तरी दाखवीन.
हां
तुम्ही अनेक माणसां आकाची गाडी पुंजली का नाही, साडी टाकली का नाही, सगळं केलंय. टाकेन मी तुम्हाला निवांत आता. बाय सगळ्यांना. आता सगळे गडबडत चालली आहे.
Bye bye, tata bye bye.